मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात खूपच वाईट घटना घडली. आपण सर्व मैदानं बघत असतोच. हा बैलगाडा शर्यत नाद असा आहे की नादापुढे कसलाच विचार येत नाही. जेवण करणे असो, पाणी पिणे असो, हे सर्व आपण विसरून जातो. असा हा बैलगाडा क्षेत्राचा नाद आहे. पण मित्रांनो, मैदानात नेहमीच समालोचकांचा आवाज ऐकतो की ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स. असं का तर मित्रांनो, जे निकाल रेषेवर गर्दीत उभे असतात त्यांना नंदीच्या धडकेचा धोका असतो. बऱ्याच मैदानात अशा धडकी होत असतात. कोणाचे हात, कोणाचे पाय, कधी कधी कोण मृत्युमुखी पडतो. मित्रांनो, अशीच एक घटना आठ तारखेला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात घडली. आपला सर्वांचा लाडका मित्र बैलगाडा प्रेमी नंदीच्या धडकेत जागीच देवाघरी गेला. मित्रांनो, खूप वाईट वाटतं. पुसेगाव हिंदकेसरी सेमीफायनल दोन सुटली तेव्हा निकाल रेषेवर हा आपला मित्र गर्दीत उभा होता. नंदीची एवढी जोरात धडक होती की जागीच देवाघरी गेला. मित्रांनो, घरात हा एकुलता एक मुलगा होता. त्यांच्या घरी खूप मोठा दुःख आहे. त्या दुःखात आपण सर्व बैलगाडा प्रेमी सहभागी आहोत. मित्रांनो, परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक आवाहन करतो की कृपया निकाल रेषेवर कधीच उभे राहू नका. बॅरिकेडच्या बाहेर उजवीला किंवा डावीला उभे राहा. समोरला निकाल रेषेवर कधीच उभे राहू नका. ही तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे. मला माहीत आहे या नादापायी सगळं काही विसरून जातो. या नादात कुठे पण उभे राहतो, पण कुठेही उभे राहताना काळजी घ्या मित्रांनो. जेव्हा सुट्टीवरून गाड्या सुटतात तेव्हा निकाल रेषेवर अजिबात उभे राहू नका. ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो.